संत साहित्य, संत विचार आणि बाबासाहेब यांचा विचार यांची परस्पर काय पूरकता आहे? बाबासाहेबांचे विचार पाहिले, वारकरी संतांनी ज्या विचाराची पेरणी केलेली आहे त्या विचारांचा प्रभाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रत्येक कृतीमध्ये असल्याचा आपल्याला दिसून येतो. तर ज्या वेळेला आपल्या समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, आपले विचार आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी ज्यावेळेला मूकनायक हे वृत्तपत्र काढण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला या मूकनायकाच्या जी काही त्याचं मुख्य हेडिंग होतं त्याच्या खाली जर त्यांचं ब्रीदवाक्य म्हणून काही वाक्य लिहिले असतील तर ते संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अभंग होता, ज्या अभंगाच्या माध्यमातून तुकाराम महाराज सांगतात, काय करू आता धरुणी या धीर, निशंक हे तोंड वाजविले. म्हणजे ज्या वेळेला समाजामध्ये आपलं मत मांडण्यासाठी आवश्यक अशा प्रकारची साधनसामुग्री नाही, अशा वेळेला माझं जे तोंड आहे त्या माध्यमातूनच मी समाजाचं आता प्रबोधन करीन, माझे विचार मांडील. का मांडील? कारण नोहे कोणी येथे मुखियांचा जाणं, गप्प राहणाराचा येथे कोणी ऐकत नाही आणि म्हणून आपला विचार आता मांडावाच लागेल, असा विचार या अभंगाच्या माध्यमातून तुकाराम महाराज मांडतात. आणि मग बाबासाहेबांना वाटतं की नुसतं मुकं राहून चालणार नाही, तर आपल्याला आता आपला विचार मांडण्यासाठी या तुकाराम महाराजांनी दिलेल्या वाटेवरून चालावं लागेल. इथे आपल्याला तुकाराम महाराजांच्या विचाराचा आदरणीय बाबासाहेबांच्या जीवनावर असणारा प्रभाव दिसून येतो.